काय सांगताल सरपंच की तुमच्या इथं अ, हा आरोग्याचा मोठा प्रश्न झाला, या ठिकाणी अ, अनधिकृत डम्पिंग ग्राउंड झालेलं दिसतंय, अ, आपलं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
हो, मागे सर.
अ, मी रोहिणी मारुती गोगावले. मी आता चार महिने झाले सरपंच झालेली. हा सगळा प्र प्रदूषणाचा भाग दिसतोय, जे खराब कचरा आहे टाकलेला, जे अ, कुठून कुठून येतोय, कंपनीचाही येतोय आणि तो ख घातक आहे शरीरासाठी. त्यासाठी मी हे आता त्याच्यावरती कारवाई क हे करते. त्यासाठी मी पत्रकारांनाही सांगितले, एन एच आयलाही फो कळवले, आरोग्य विभागालाही कळवले आहे आणि त्याच्यावरती जर कठोर कारवाई झाली नाही तर त्याच्यावर आम्ही पुढे गावकरी सगळे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच अ, आणि सदस्य सगळे आम्ही त्याच्यावरती कठोरात कठोर श- हे करू, ग्रामपंचायतीतून उपोषण करू.
मेडिसिन्स आहेत का आपल्याकडे? मी रोज जातो, मला माहिती आहे ना, गोट्यावर जातो ना मी, काही गांड फाटली तू जाताना मला असं वाटतं कधी तू जातो पटकेने. काय होतं, प्रत्यक्षदर्शनी आणि लांबून बोलण्यात फरक पडतो.
प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज अ, शिंदेवाडी गावामध्ये पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. याचं कारण असं की या शिंदेवाडीमध्ये हे पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार मानलं जातं की शिंदेवाडी गाव, आणि ह्या साम्राज्यामध्ये काही शहराभागून शहरातला काही भाग असेल, काही ग्रामीण भाग असेल, तर सगळ्या भागातील अ, कचरा या ठिकाणी टाकत आहेत. मुळात ही जागा अ, राष्ट्रीय महामार्ग एन एच फोर यांची जागा संपादित केलेली साडे साडेआठ एकर आहे आणि त्याच्यामध्ये गेले पाच दहा वर्ष झालं ग्रामपंचायतीने ठराव केलेला आहे किंवा इथं ग्रामपंचायतीला छोटी जागा देऊन इथं अ, कचरा डेपोचा आपला छोटा गावासाठी प्रकल्प करायचा, पण ते न होता बाहेरची लोक इथं आणून अ, कचरा टाकतात. याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्ष झाले की अ, इथं आता ग- ग्रामपंचायतमध्ये आता चार सरपंच झाले, आता महिला सरपंच झाले, त्यांनी तो आता पवित्रा घेतलेला आहे, म्हणजे त्यांचं मी स्वागतच करतो. हे गेले चार पाच वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, पण हे झालं नाही. मग त्यात काय होतं की तुम्ही तर स्थानिक आता तिथं एक टपरी आहे, तिथे एक महिला असती, तिने काल गाडी एक ग्रामपंचायतीला पकडून दिली आणि त्या ठिकाणी सरपंचांनी त्या गाडीवर कारवाई केली आणि तीन हजार रुपये दंड त्या ठिकाणी ठोठावलेला आहे. आणि मुळात या ठिकाणी जी घाण येते सगळी, म्हणजे केमिकल असेल, ऑइल असेल, मेडिसिन, ह्या एवढ्या घातक वस्तू या ठिकाणी येऊन पडतात आणि हा कचरा कोणीतरी येतं आणि पेटून जातं आणि याचं बाष्पीभवन होतं आणि त्याच्यामुळे परिसरामध्ये सर्व लोकांना त्रास होतो. मग कालच आम्ही आता आपण जरी आता इतक्या वेळ थांबलेलो आहे तरी आपण आता जरी एक अर्ध्या तासाने आपल्याला तो त्रास जाणवणार आहे किंवा इथं आल्यानंतर काय परिस्थिती होती, कारण वस्तू येते, कारण येणारी जी पिढी आहे आपली भविष्यातली ही यांना घातकच आहे. कारण आत्ता परिस्थिती अशी आहे की इथं पाऊस पडला की इथून जे पाणी जातं ते अगदी निरा नदीला पाणी जातं खाली अख्खं, मग इथलं पाणी म्हणजे ह्या सगळं इथलं पाणी जे काय राडारोडा आहे हा मुरून पाण्याचा सगळा.